मनाच्या एकाग्रतेसाठी सहाय्यकारी असतो. आपण सर्वांनी आता पाठोपाठ 3 वेळा ओंकाराचा उच्चार करूया. पूजार्थे पुष्पाणि पत्राणि दुर्वांकुराणि च समर्पयामः.
प्रथमान्यासन्नेहनाकं महिमानः सचन्द्र यत्र पूर्वे साध्याय सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। विश्वे देवाः सभासदैति। ॐ मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि।
मृदंग बजा, मृदंग बजा, मृदंग बजा.
भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही।
भरपूर पावे.
भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे.
ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे.
की किती रिलॅक्स होतो ना. आपल्या प्रत्येकाच्या घराला एक आपुलकीचा गंध असतो. घराचे वर्णन करताना आपण अगदी सुखावून जात असतो. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, कवी माधव जुलियन यांना सुद्धा त्यांच्या घराविषयी असंच काहीतरी वाटतंय. चला ऐकूया त्यांची ही कविता.
आमुचे घर छान, शेजारी वाहे ओढा. आमुचे घर छान, शेजारी वाहे ओढा.
खूपच छान. वेगवेगळ्या घरांचं, पावसाचं आणि असा निसर्गाचं वर्णन ऐकून आपण नक्कीच फेरफटका मारून आलो असू आणि आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं असेल याची.
माझ्या नाट्यछटेचे नाव आहे क्लासिक क्लास. अरे बापरे, 8 वाजायला आले. आज मॅथचा क्लास. आज शेवटी टेस्ट घेणार आहेत सर. मी तर काही तयारीच केलेली नाही. कालची सगळी संध्याकाळ त्या गाण्या. आईने तिची एखादी भिशी कमी करून मला घरच्या घरीच श्लोक शिकवले तर नाही का चालायचं? अहो, रविवारी सकाळी जास्त वेळ झोप काढीन म्हटलं तर चित्रकलेच्या क्लासला जाण्यासाठी आईची हाक आलीच म्हणून समजा. आई बाबांना मला क्लासमध्ये पाठवायला फारच होत. म्हणे आम्ही दोघंही नोकरीनिमित्त दिवसभर बाहेर असतो, तर मुलांना बिझी ठेवायला कुठे ना कुठे क्लासमध्ये पाठवले की त्यांना घरामध्ये एकटं एकटं वाटायला लागतं. अहो, कितीदा वाटतं घरामध्ये आई बाबा नसताना दोन चार मैत्रिणींना गोळा करावं आणि करावा दंगा, गाण्यांच्या भेंड्या खेळाव्या, टीव्ही बघावा. पण कसे, कुठून तरी बाबांचा फोन येऊन धडकणार. आणि महत्वाची गोष्ट, प्रवेश विनामूल्य. या मग मंडळी क्लासमध्ये ऍडमिशन घ्यायला आहे की नाही मग क्लास? धन्यवाद.
आहे. अतिशय मनाचा वेध घेणारी आणि आपल्या बाप्पाला आपल्याशी कनेक्ट करणारी हे सगळे वाद्य इतके छान पद्धतीने वाजले की त्यामुळे बरोबर आपल्या बाप्पाबरोबर सगळेजण त्या शब्दांनी, त्या सुरांमधून एकदम मिसळून गेले.
बनवणे कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये 55 विद्यार्थी सहभागी झाले. या निमित्ताने विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करावी असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. विद्यालयासोबत मागील वर्षी नव्याने जोडल्या गेलेल्या सौ मृणाल पाटील यांनी ही कार्यशाळा घेतली. पर्यावरणपूरक सजावट कार्यशाळा.
ही कार्यशाळा इयत्ता सहावी आणि पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांनी कागदी फुलं बनवली या कार्यशाळेमध्ये आणि अतिशय कल्पकतेने कागदांची फुलं बनवली आणि या फुलांची सजावट आपण आपल्या गणरायासमोर केलेली आहे. सातवीसाठी गणेशाचे कमळ आसन बनवणे ही कार्यशाळा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी विविध रंगांचे क्राफ्ट पेपर वापरून आकर्षक असे आसन बनवले आणि याच कमळाच्या आसनावर आपले छोटे गणपती बाप्पा विराजमान आहेत.
अहिल्याबाईंचं वर्णन करायचं असं जर म्हणलं तर 10 मिनिटं पुरेशी नक्कीच नाहीयेत, पण मग आढावात्मक आपण बघूया. आपलं जे शाळेचं हे वर्ष आहे ते वाचन संस्कार वर्ष आहे आणि वाचन संस्कार वर्षाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी काय ठरवलंय? वाचायचं ठरवलंय. खूप जणांनी काही सुंदर वाचन केलेलं आहे. अभिवाचनाचा वर्ग आपण करणार आहोत. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अहिल्याबाईंच्या चरित्राकडे कसं पाहूया की अहिल्याबाई आपल्याला कधी कळणार आहेत जर त्यांचं आपण वाचन केलं तर. अहिल्याबाईंच्या बाबतीत आपण जर बोलायचं म्हणलं तर त्यांचं एक वाक्य आजही इंदोरचा जो इथे जे सजावट केली आहे, इंदोर आणि महेश्वर या वाड्यांमध्ये ते वाक्य लिहिलेलं आहे. ते वाक्य मी तुम्हाला सांगते. त्या काय म्हणतात की ईश्वराने जे उत्तरदायित्व माझ्यावर सोपवलं आहे ते पार पाडणं हे माझं कर्तव्य आहे. का वा अन्य रूपिणी तत्र अहिल्या महादेवी स्वयमेव प्रशंसिता. याचा अर्थ असा की जिथे कुठे धर्माधिष्ठित काही चर्चा चर्वण किंवा सत्कथा सांगितल्या जातील तिथे तिथे अहिल्यादेवींच्या कार्याची प्रशंसा ही होणारच आहे. असं हे अहिल्यादेवींचं कार्य राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींना शतशः वंदन करते आणि माझं हे छोटंसं वक्तव्य मी इथे.
त्यातला एक महत्वाचा भाग आहे आणि व्यासपीठावरती बसल्यावरती मला असं लक्षात आलं की ज्या तीन महिला पाहुण्यांच्या सोबत मी बसलेलो आहे त्या तिघीही कर्तृत्ववान आहेत. म्हणजे दोघी लेखिका आहेत. आता सगळा परिचय पण तुम्ही सांगायचे तो मगाशी सविस्तर सांगितलेला आहे आणि एक गुणवंत शिक्षिका आहे. त्यामुळे याचा मला मनापासून आनंद वाटला. आणि त्यात भर म्हणून आपल्या विभागाच्या ज्या गणेशोत्सव प्रमुख आहेत त्याचं नेतृत्व पण एका महिलेकडेच आहे. त्यामुळे सीमाताई याच्या प्रमुख आहेत.
तेव्हा तो जो मातीला आकार देणारा कलाकार आहे तो आपले सगळे हात त्यामध्ये माखवतो, एकाग्रता ठेवतो. त्यानंतर कुठेतरी त्या मातीला आकार येतो आणि सुंदर कलाकृती निर्माण होते. तर आपली मुलं सुद्धा अशीच मातीचा गोळा आहे आणि त्यांना निर्माण करताना, त्यांचं भविष्य घडवताना आपल्याला सुद्धा आपले हात माखवावे लागणार आहेत आणि त्यांच्या भविष्याला आकार द्यावे लागणार आहे. तर.